नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण एक खूप छान trndy अशी ब्लाऊज डिझाईन पाहूया. हिला बनवणं अगदी सोपं आहे आणि खूप छान डिझाईन आहे. तर चला मैत्रिणींनो, हिला बनवायला आपण सुरू करूया. बघा, इथं मी फोर्टी साईजचा ही ब्लाऊज आहे. तर हिला मी दीड इंच असं मार्जिन घेतलेलं आहे. आधी मी गळा अडीच इंचाचा कट करून घेतलं होतं आणि तिच्या साईडने मी दीड दीड इंचवरती मार्क करून घेत आहे. तर हिला जी मी मार्क केलं आहे तिला एका गोल शेप देत तिला आपल्याला शेपमध्ये आणलेला आहे. बघा, मी मार्क कसं टाकलेलं आहे आणि हिचं जी मी गोल मार्कसुद्धा करून घेतलेला आहे. तर हिला आता आपण कट करून घेऊया. जसं मी मार्किंग टाकलेलं आहे त्याच हिशोबाने आपल्याला ही कट करून काढायचं आहे. हे दीड इंच आहे. जर तुमचं ब्लाऊज छोटं असेल तर तुम्ही हिला सव्वा इंच किंवा एक इंचसुद्धा घेऊया. ही डिझाईन आपण अगदी सोपी बनवणार आहे. हिला कोणतंही बुकरम किंवा कॅनव्हास वापरण्याची गरज नाही. आपण हिला पेपरवर ठेवून बनवूयात. जर तुमच्याकडे कॅनव्हास वगैरे असेल तर तुम्ही तिच्यावरती सुद्धा ठेवून हिला बनवू शकता. बघा, मी मार्जिन टाकलेलं आहे. जेवढं आपलं कपडा होतं तेवढंच मी घेतलेलं आहे. तर आता ही गोल गळासुद्धा आपलं कट झालेला आहे. तर एक मी जे ब्लाऊजमधलं शिल्लक राहिलेला कपडा होता तिला मी दोन दोन इंचचे अशी पट्ट्या काढून घेत आहे. आधी मी जे कपडा आहे तिला अगदी सरळ कट केलेला आहे आणि दोन दोन इंचची मी पट्टीसाठी हिला मार्क लावलेला आहे. तर कुठेही कमी जास्त होऊ नये यासाठी मी कपड्याला मार्क टाकून दोन दोन इंचच्या पट्ट्या काढलेला आहे. तुमच्याकडे हिला तीन चार पट्ट्या तरी सहज लागतील. तर ही कट करून घेतलेला आहे. आता आपण ब्लाऊज शिवून घेऊयात. ही अस्तर आणि ब्लाऊज पीस मी घेतलेला आहे. तिला मी बॉल पेननं सेफ करून घेत आहे, जेणेकरून की जे आपला कपडा आहे कुठे कमी किंवा जास्त होऊ नये. तर सेफ करून वरती मी लगेच शिलाई टाकलेली आहे. बघा, हिला शिलाई पण खूपच सोपी होती. जर तुम्ही बॉल पेन नाही लावलं तर तुमचा कपडा फिसकण्याची शक्यता असते. तर मी जी बॉल पेन लावली होती ती काढलेला आहे आणि हिला छोटे छोटे कच मारलेला आहे. कच मारताना तुम्ही एक लक्षात ठेवा की कच जी आहे ती शिलाई कट होऊ नये एवढंच कच मारा. तर आता हिला मी पलटवून घेतलेलं आहे आणि हिच्यावरून सुद्धा मी एकदा टिप मारून घेतलेली आहे, जिच्याने की गळ्याची जी फिनिशिंग आहे खूपच व्यवस्थित बसेल. तर आता जे साईडचा भाग आहे, साईडचा भाग मेन ब्लाऊज पीस आणि अस्तर हिला जोडून आपल्याला शिलाई मारायची आहे. तर मी सगळीकडून हिला शिलाई मारून घेतलेली आहे. खालून सुद्धा मी अर्धा इंचा कपडा खाली फोल्ड करत मी ही शिलाई मारून घेतलेली आहे. बघा, कपडा मी मध्येच फोल्ड केलेला आहे अर्धा इंचचा. तर आता सगळीकडून आपल्याला ही शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता जे एक्स्ट्राचा कपडा होता तिला आपल्याला कट करायचा आहे, जिची आपल्याला आवश्यकता नाही. तर बघा, मी जे साईडचा कपडा शिल्लक होतं ते कट करून घेतलेला आहे. तर आता आपण ह्याच्यावरती जी डिझाईन आहे आधी पेपरवरती बनवून घेऊयात. तर ही दोन इंचची जी मी पट्टी घेतली होती तिला आपल्याला दोन तीनदा असं फोल्ड करायचं आहे. बघा, एका साईडने अर्धा, दुसऱ्या साईडने सुद्धा अर्धा आणि परत ती दोघाचा फोल्ड करायचा आहे. तर हिला मी आता जसं सांगितलं तुम्हाला त्याप्रमाणे हिला पूर्ण मी पट्टी बनवून घेतलेली आहे. तर बघा किती छोटी पट्टी बनवलेली आहे, जास्त हिला कुठे मोठी किंवा बारीक होऊ नये ह्याचे लक्ष ठेवा तुम्ही. तर एकसारखीच पट्टी तयार झालेली आहे. जे आपलं आपण पेपर घेतलं होतं त्याच्याच मापाने आपल्याला कट करायचं आहे. तर इथं आपल्याला दीड दीड इंच मी पेपर घेतलं होतं, तर दीडच इंच इथं आपल्याला कट करून घ्यायचे आहेत पट्ट्या. तर ही पट्ट्या अगदी जवळजवळ ठेवून आपल्याला सिलाई मारायची आहे, जेणेकरून जे आपलं डिझाईन आहे ते खूप व्यवस्थित बसेल. बघा ही पट्टीसुद्धा दीड इंचाची आहे, तर तिच्या अगदी बरोबर मध्ये आपल्याला ही सिलाई यावी अशी करायचं आहे. तुम्ही पूर्ण पेपरवरती जी भर मधातून एक रेष वडून टाका, जेणेकरून जी सिलाई आहे आपली सरळ रेषेतच यावी, अशी अगदी मधोमध यावी. तर बघा मी अगदी जवळजवळ जी पट्ट्या बनवल्या होतं ती ठेवून सिलाई मारून घेत आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे जवळजवळ ठेवल्यानं जी डिझाईन आहे ना ती खूपच छान दिसते. तर आता आपल्याला जे डिझ पट्ट्या होते ते एक सोडून एक एका साईडला घ्यायचं आहे, मधली पट्टी आपल्याला दुसऱ्या साईडला आणि लगेच त्या हाताची पट्टी दुसऱ्या साईडला, अशी आपल्याला फक्त पाव इंचचा मार्जिन ठेवून सिलाईवरून मारून घ्यायची आहे. इथे कुठेच कमी किंवा जास्त होऊ नये हिचं तुम्ही काळजी घ्या. तर बघा मी दोन्ही साईडचे जे पट्ट्या होते तिला एक आड एक अशी फोल्ड करून सिलाई मारून घेतलेली आहे. तर जे एक्स्ट्राचं जे कपडा होतं ना तिला आपल्याला कट करून काढायचा आहे, किंवा कोणतीही पट्टी थोडंसं कमी किंवा जास्त होतेच आपल्याने, नाही म्हणलं तरी थोडीफार का होईना होतेच, तर तिला आपल्याला असं कट करून काढायचं आहे. बघा आता मी कट करते, कुठे कमी जास्त दिसते ते. आणि आता हिला आपल्याला एक पायपिंग मारून घ्यायची आहे. तर बघा इथं मी दीड इंचाची अशी एक छोटीशी पट्टी घेतलेली आहे. तुम्ही हवा तर एक इंचाची सुद्धा घेऊ शकतात, पण मी डबल फोल्ड करून लावते त्यासाठी मी दीड इंचाची घेतलेली आहे. तर बघा तिला डबल फोल्ड केलेला आहे आणि सगळीकडून हिला मी सिलाई मारून घेतलेली आहे. सिलाईमध्ये मी पाव इंचपेक्षा कमीच मार्जिन ठेवलेली आहे सिलाई मारताना, की जे आपलं फोल्ड केलं तर ते पूर्ण मध्ये जावे यानुसार मी घेतलेलं आहे. तर बघा सगळीकडून लावलेली आहे. आता हिला आपण थोडं थोडं कच मारूया. बघा मी जी पायपिंग आता मी जी माया होतं आपलं ते मायाला मध्ये घालून पायपिंग बसवून घेत आहे. बघा किती छान पायपिंग येते. एकदा तुम्ही खालून सुद्धा बघा की कपडा सिलाईमध्ये बसतो का नाही, तर बसलेला आहे. यासाठी आता मी ही सगळीकडून पायपिंग लावून घेत आहे. पायपिंगची पट्टी कुठे कमी किंवा जास्त होऊ नये हिचं थोडं काळजी घ्या तुम्ही. आता इथे सुद्धा बघा पाव इंचच मार्जिन ठेवून आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे. मी मी इथं खडून आधी निशाण करून घेतलेलं आहे, तिच्यावरतीच मी आता ही सिलाई मारून घेत आहे, जेणेकरून आपली जी सिलाई आहे ती व्यवस्थित एका रेषेत यावी, अशी कुठे कमी किंवा कुठे जास्त होऊ नये. बघा सगळीकडून सिलाई मारून झालेला आहे. जे आता आपण खालून पेपर लावलं होतं ते पेपर काढून टाकूया. तुमचं जर पेपर पूर्ण व्यवस्थित नाही बी निघालं तर ते एक दोन धुण्यामध्ये आपोआप निघून जातं, त्यामुळे तेवढं काही काळजी घ्यायची गरज नाही. बघा किती फिनिशिंगने आपली ही डिझाईन बनलेली आहे. इथे आपण कोणतंच बुकरम किंवा कॅनव्हास वापरलेला नाही, तरी हिची फिनिशिंग बघा आणि ही घातल्यानंतर तर खूपच छान दिसणार आहे तुम्हाला. आता हिला जास्त थोडंसं सेफ करण्यासाठी आपण जी नॉट लावायची जी दोरी असते ती दोरी ह्यांच्या जी जाळी आहे त्या जाळीमध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे, जेणे ही खूपच पॅकप्रमाणे बसतील. तर दोन्ही साईडचे जी मी बनवलं होतं तिच्या आत घालायचं असं सेफ्टी पिननं, छोटी सेफ्टी पिन वापरा, मोठी असली तर तिच्यात जायची नाही, त्यामुळे छोटी सेफ्टी पिननं मी पट्ट्या होते त्या पट्ट्यामध्ये मी घालून घेतलेला आहे. बघा दोन्ही साईडचे पट्ट्या घ्यायचं, कोणतीच पट्टीमध्ये सोडू नये. सोडलं तर ती जेव्हा आपण ब्लाऊज घातलं ना त्यावेळेस ते तुटण्याची शक्यता असते, कारण आपण एक एकच शिलाईवर मारलेली आहे आणि तेच काही शिलाई टिकणार नाही, त्यामुळे अशी दोरी घालून घ्या तुम्ही. बघा ही अगदी व्यवस्थित आता खूप छान ही आणि खूप जास्त टिकणारा असा ब्लाऊज बनलेला आहे. तुम्हाला मी हिची जवळून फिनिशिंग दाखवते, किती छान फिनिशिंग आलेली आहे, डिझाईन पण खूप छान आहे. जर तुम्हाला हा trndy ब्लाऊजचा डिझाईन आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.